नमस्कार, मी Varsha Shirsat, certified योग शिक्षक, योग therapist, diploma in natural therapist. तर आपण योग म्हणजे काय समजून घेत आहोत. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण पतंजली मुनींनी जे काही योगाचं ज्ञान एकशे शहाण्णव सूत्रामध्ये शास्त्रबद्ध केलेले आहे आणि त्याचे चार विभाग विभागामध्ये ते मांडलेले आहेत आपल्याला समजून देण्यासाठी. तर पहिला विभाग जो आहे तो समाधीपाद आपण पाहिलेला आहे. तर आजचा जो विभाग आहे तो म्हणजे साधनपाद. तर साधनपाद हा कुणासाठी सांगितलेला आहे? तर ज्यांचं मन बाह्य विश्वामध्ये रमलेलं आहे त्यांच्या त्यांच्याकरिता हा साधनपाद सांगितलेला आहे. तर साधन म्हणजे साधना, तर या यावरून आपल्याला सांगतं की आपण जे काय आज आसन करतो, प्राणायाम करतो, जो काही योग करण्याचा योगा करण्याचा प्रयत्न करतो ते म्हणजे साधना आहे. तर ह्या साधनपादामध्ये एकूण पंचावन्न सूत्रे आहेत, फिफ्टी फाईव्ह फिफ्टी फाईव्ह सूत्रे आहेत. तर ह्या साधनपादामध्ये पतंजली मुनींनी कुठले पॉईंट एक्सप्लेन केलेले आहेत ते आपण पाहूया. तर निर्बीज समाधी साध्य करण्यासाठी साधनं सांगितले आहेत, त्याबद्दल मार्गदर्शन त्यांनी केलेले आहे. त्यानंतर त्यांनी साधन मार्ग म्हणजे अष्टांग योग सांगितलेला आहे. अष्टांग योगाचं तत्त्वज्ञान त्यांनी सांगितलेलं आहे. अंतरंग बहिरंगा योग, अंतरंगा योग सांगितलेला आहे. बहिरंगा योगाचे तपशील सांगितलेले आहेत आणि हे हे सर्व ज्ञान सांगून त्यांनी आपल्याला अंतरंगाच्या दारामध्ये नेऊन उभं केलेलं आहे. तर आपल्याला निर्बीज समाधी कशी साध्य करायची त्या त्यासाठी त्यांनी हा साधन मार्ग सांगितलेला आहे. तर याकरिता त्यांनी क्रियायोग सांगितलेला आहे. तर ह्या क्रियायोगामध्ये तप, स्वाध्याय आणि ईश्वर प्रणिधान येतं. तर तप म्हणजे तपस्या. तर आपले ध्येय साध्य करण्यासाठी शारीरिक आणि मानसिक त्रास कितीही झाला तरी आपण आपल्या विचारावरती ठाम राहणं म्हणजे तप. स्वाध्याय म्हणजे अभ्यास करणं किंवा साधना करणं आणि त्यानंतर ईश्वर प्रणिधान. तर आपल्या जी काही तपस्या आहे किंवा अभ्यास आहे किंवा स्वाध्याय आहे तर ह्याला यश कधी येईल? तर भगवान ईश्वर शक्तीला, भगवंतांना शरण गेल्यानंतर. तर आपण पाहतो की ह्या क्रियायोगामुळं आपल्याला जे काही क्लेश होतात, दुःख होतात, तर त्याच ते दूर करता येतात. तर हे क्लेश कुठून निर्माण होतात? जे आपल्या आयुष्यात दुःख जे येतं ते कुठून येतं? तर पतंजली मुनींनी आपल्या पाठीमागच्या समाधीपदामध्ये सांगितलेलं आहे की हे क्लेश हे कुठून येतात? तर आपल्या वृत्तीमधून, ज्या पाच प्रकारच्या वृत्ती आहेत तर त्यामधून हे पाच प्रकारचे क्लेश निर्माण होतात. तर ते कुठले आहेत? तर पहिला आहे अविद्या क्लेश आहे, दुसरा जो आहे तो अस्मिता आहे, तिसरा जो आहे राग आहे, चौथा जो क्लेश आहे तो म्हणजे द्वेष आहे आणि पाचवा क्लेश जो आहे तो अभिनिवेश आहे. तर पहिला क्लेश म्हणजे अविद्या. तर अविद्या म्हणजे अयोग्य ज्ञान.
अस्मिता म्हणजे मी असणे. जसं की मी पाय म्हणजे मी आहे, हात म्हणजे मी आहे, मन म्हणजे मी आहे, बुद्धी म्हणजे मी आहे. तर माझ्या पायाला लागलं की मला दुःख होतं, तर ही मी मीपणाची जी भावना आहे ते म्हणजे काय आहे? अस्मिता. तिसरं जे आहे ते राग. तर राग हे ह्याचा अर्थ म्हणजे राग म्हणजे क्रोध, परंतु पतंजली मुनींनी इथं सांगितले की हा ह्या रागाचा अर्थ सुख आहे, की आपल्याला आनंद देणाऱ्या आवडणाऱ्या गोष्टीमध्ये आपल्याला सुख वाटतं आणि हे सुख मिळवण्यासाठी आपण कितीही परिश्रम करायला तयार असतो आणि ह्या सुखाच्या माग पाठीमागे धावत असतो. तर ते म्हणजे राग आहे. म्हणजे हा एक प्रकारचा क्लेशच आहे. आपल्याला वाटतं की मी सुख मिळवण्यासाठी प्रयत्न करत करत असतो, पण त्याच्यातून आपल्याला किती दुःखांची निर्मिती होते हे आपल्याला समजत नाही. त्यानंतर जो आहे द्वेष, हा सुद्धा एक क्लेश आहे की एखादी दुःखद घटना घडली तर आपण त्याचा विचार करतो आणि त्या विचाराने परत त्या दुःखाच्या पाठीमागे जातो आणि परत दुःखात त्याच दुःखाचा विचार करत बसतो. तर हा प्र हा पण एक द्वेष आहे, म्हणजे ह्यातून सुद्धा आपल्याला दुःखच निर्माण होतं. पाचवा <clears throat> पाचवा जो आहे तो अभिनिवेश आहे. तर अभिनिवेश म्हणजे देह अभिमान, म्हणजे कुठलंही कार्य केलं की त्याचं सगळं कर्तृत्व स्वतःकडे घेण्याची वृत्ती असते. तर कुठलंही कार्य होण्यासाठी अनेक व्यक्तींचा किंवा गोष्टींचा त्यामध्ये सहभाग असतो, परंतु सो सहभाग न मानता हे सर्व मी केलेलं आहे, तर हा विचार म्हणजेच काय आहे, म्हणजे अभिनिवेश आहे. तर ह्यातून सुद्धा एक प्रकारचं दुःख निर्माण होतं. तर आपण पाहतो की अशा प्रकारचे पाच क्लेश ह्या प्रवृत्तीतून बाहेर पडतात. पुढचा भाग आपण पुढे ऐकणार आहोत. इथंच थांबूया. माझे व्हिडिओ ऐका, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हरे कृष्णा.